मिरज मतदारसंघात वयोश्री योजना यशस्वी करणार राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे. प्रशासनाऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या कार्यकर्त्यांचा पुढाकार. मिरज तालुक्यातील ढवळी येथे आज मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे शिबिराचे उद्घाटन मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, उत्कर्ष खाडे, उपसरपंच सचिन कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेली ही योजना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव दबडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राबवली आहे. या शिबिरास वृद्धांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री वयोश्री शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे व ढवळीचे सरपंच आकाश गवराजे यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठीचे लागणारे अर्ज भरून घेऊन त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधांची माहिती शिबिरामध्ये देण्यात आली. या शिबिरासाठी आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, डॉक्टर उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज भरून घेत आहेत. ढवळी गावातील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ घेण्याचे आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी आवाहन केले आहे.
शासनाच्या कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्यांच्या दारी जावे या उद्देशानं शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक क्षेत्र प्रदेशाध्यक्ष गिरीशभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या कल्याणकारी योजना ज्या आहेत या सर्वसामान्यांच्या दारी घेऊन जाण्याचा उपक्रम आम्ही शासनाच्या वतीने आमच्या विधानसभा क्षेत्राच्या वतीने राबवलेला आहे. तरी या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब वंचित घटकातील लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने प्रत्येक गावात एक कॅम्प लावलेला आहे. तरी या योजनेचा लाभ सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहे.